सोन्या चांदीच्या दरातील मोठी घसरण. सविस्तर बातमी. सोन्याचा भाव उलटा फिरला. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अखेर सोन्याचे नवीन भाव अधिकृतपणे जाहीर झाले आहेत. पाच मिनिटांपूर्वी स्वतः पंतप्रधानांनी एक असा मोठा निर्णय घेतला की ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजारात प्रचंड उत्साहाचा आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. दोन हजार सव्वीस साल सुरू होऊन अगदी थोडेच दिवस झाले आहेत, पण त्यातच सरकारने सोने चांदीवर एक नवा नियम लागू केला असून त्यामुळे सोने चांदीचे भाव पूर्णपणे बदलले, ज्यामुळे आता सोने चांदीचा खेळ संपला. कारण आज सकाळी जे भाव तुम्ही टीव्हीवर पाहिले होते, वर्तमानपत्रात वाचले होते, ते भाव आता बदलले आहेत. कारण आज दुपारी पुन्हा एकदा सोन्याचे नवीन भाव जाहीर झाले आहेत. आता आजचे जे बदललेले अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट चे भाव जर तुम्ही आत्ता जर बघितले तर तुम्ही नक्कीच तुम्हाला एक आश्चर्याचा धक्का बसणार आहे. मग काय आहेत आज ते अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे बदललेले भाव? कारण सरकारचा एक ऐतिहासिक निर्णय ज्यामध्ये सोने चांदीच्या व्यवहारावर एक मोठा नियम लागू केला आणि ज्याचा फायदा आता सर्व ग्राहकांना मिळणार आहेत. ही बातमी स्वतः पंतप्रधानांनी टीव्हीवर दिली आहे आणि ज्यामुळे सराफा बाजारात एका तासातच प्रचंड गर्दी झाली आहे. कारण आजचा सोन्याचा दर इतका बदलला की जो ऐकल्यानंतर तुम्ही देखील बाजारामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. गेल्या पंधरा दिवसांपासून बाजारामध्ये सोने सातत्याने चढ्या दराने विकले जात होते आणि दररोज किमती हळूहळू वाढतच होत्या. पण गेल्या दोन दिवसात सोन्यामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळाली होती. मात्र काल मध्यरात्री जे काही घडले त्याचा कोणालाच अंदाज नव्हता. केंद्र सरकारच्या एका तातडीच्या बैठकीमध्ये सोने चांदीचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे आज सकाळचे सर्व जुने भाव बदलून गेले आणि दुपारी पुन्हा नवीन भाव जाहीर झाले आहेत. इतिहासात कदाचित पहिल्यांदाच सोने चांदीच्या बाजारात एकाच दिवशी दोन वेळा दर जाहीर करण्यात आले आहेत. सकाळचे भाव आता रद्द झाले असून दुपारपासून नवे दर लागू झाले आहेत. अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेटचे आजचे भाव जर तुम्ही पाहिले तर तुम्ही नक्कीच खुश व्हाल. हे नवीन दर समोर आल्यानंतर जळगाव सराफा बाजार, छत्रपती संभाजीनगर सराफा बाजार आणि त्याचप्रमाणे पुणे सराफा बाजारामध्ये देखील खरेदीसाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. कारण सोन्या चांदीचा भाव पूर्णपणे पलटी झाला आहे. प्रत्येक ग्राहकाला वाटत होते की सोन्याचे भाव आता वाढतच राहतील आणि ते कधीच कमी होणार नाहीत. पण अचानक मध्यरात्री सरकारने नवीन नियमावली लागू केल्यामुळे आजपासून सोन्याचे दर पूर्णपणे बदलले आहेत. हा सगळा दर अचानक खाली आल्यामुळे बाजारात सध्या तणावाचे वातावरण असले तरी ग्राहकांमध्ये मात्र आनंदाची लाट आहे. परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की आता दुकाने रात्रभर सुरू ठेवावी लागतात की काय असे वाटत आहे, कारण ग्राहकांनी सोन्याच्या दुकानाबाहेर लांबच लांब रांगा लावल्या आहेत. जणू काही सोन्याचा पाऊस पडला आहे असे चित्र दिसत आहे. आजचे सोन्याचे ताजे दर नेमके किती आहेत? आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत? तसेच चांदीच्या किमती नेमक्या किती रुपयांनी खाली पडल्या आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणारच आहे.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त आजचे ताजे दरच सांगणार नाही, तर नेमके हे भाव का बदलले आहेत आणि किमतीत किती रुपयांचा बदल झाला आहे हे देखील नीट समजून सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भाव कमी झाले आहेत, म्हणून तुम्ही जर लगेच खरेदी करायला गेलात आणि उद्या जर हे दर पुन्हा आणखी कमी झाले तर कदाचित तुमचे नुकसान होऊ शकते. म्हणजेच ही जो घसरण सुरू झाली आहे ती नेमकी किती दिवस टिकणार आहे, हे दर अजून किती खाली जाणार आहेत आणि सरकारने नेमका कोणता ठोस निर्णय घेतला आहे हे देखील तुम्हाला जाणून घ्यावे लागेल. अन्यथा तुम्ही आज सोने खरेदी कराल आणि उद्या जर पुन्हा भाव कमी झाले तर तुम्हाला पश्चाताप होईल. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव पाहणार आहोत. पण आपण सुरुवात चांदीच्या दरापासून करणार आहोत, कारण सध्याच्या काळात चांदी हे नवीन सोने बनले आहे. कदाचित भविष्यात चांदी देखील तोळ्यावर आणि ग्रमवर विकली जाऊ शकते. तो मुद्दा आपण शेवटी पाहणारच आहोत. पण आधी अठरा कॅरेट आणि बावीस कॅरेटचे दर पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही घसरण नेमकी किती दिवस राहणार आहे आणि ही किंमत कशा पद्धतीने कमी होणार आहे. काल मध्यरात्री नेमके असे काय घडले ज्याच्यामुळे सोन्याच्या तेजीचा हा फुगा फुटला? काल रात्री नरेंद्र मोदीजींनी टीव्हीवर काय महत्त्वाची घोषणा केली आणि त्याचा परिणाम सोने चांदीवर कसा झाला? आता पुढे जे नियम बदलले आहेत त्याचा फायदा कोणाला होणार आणि तोटा कोणाला? ज्यांना लग्न सराईसाठी सोने खरेदी करायचे आहे, ज्यांना गुंतवणूक म्हणून सोने घ्यायचे आहे किंवा ज्यांना स्वतःसाठी दागिने घडवायचे आहेत त्यांनी आता नेमके काय करावे, या विषयावर तज्ज्ञांचे काय मत आहे आणि अचानक झालेल्या या घसरणीमागचे नेमके गुपित कारण काय आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. पहा, या व्हिडिओचा एकही क्षण तुम्ही स्किप करू नका, कारण जर तुम्ही फक्त सुरुवातीचे भाव पाहून व्हिडिओ बंद केला तर तुमचे शंभर टक्के नुकसान होण्याची शक्यता आहे. पुढची माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण घसरण सुरू असताना नेमकी कधी खरेदी करावी ज्यामुळे तुमचा फायदा होईल हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय शांतपणे पाहत राहा. सर्वात आधी आपण ताज्या दरांपासून सुरुवात करूया. अठरा कॅरेटचे भाव काय आहेत, बावीस आणि चोवीस कॅरेटचे नेमके दर काय सुरू आहेत हे तर आपण जाणून घेणारच आहोत. पण त्यासोबतच अचानक सोन्यात घसरण का सुरू झाली यामागचे मूळ कारण काय, मध्यरात्री नेमका कोणता नियम लागू झाला आणि त्याचा सोन्याच्या बाजारावर इतका मोठा परिणाम कसा झाला, लोकांची गर्दी इतक्या प्रचंड प्रमाणात का वाढत आहे आणि आगामी काळात ही घसरण आपल्यासाठी सोन्याची संधी आहे की मोठे संकट हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सध्याच्या मार्केटमध्ये जो बदल झाला आहे त्यामागे एक अतिशय धक्कादायक आणि गुपित कारण दडलेले आहे. चीनमधून एक अशी खळबळजनक बातमी समोर आली आहे ज्यामुळे संपूर्ण जागतिक बाजारपेठ उलटी फिरली आहे. त्यातच भारत सरकारने देखील नवीन धोरण जाहीर केले असून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. आज सकाळी दहा वाजता जे दर होते ते दुपारी दुपारचे बारा नंतर पूर्णपणे बदलले आहेत. सकाळी लोकांनी टीव्हीवर पाहिलेले दर वेगळे होते. बरेच लोक सकाळी सकाळी टीव्हीवर बातम्या पाहतात, ज्यात अठरा कॅरेट आणि बावीस कॅरेटचे काहीतरी ठराविक दर सांगितले जातात.
टीव्हीवरील बातमीदार खूप जोरात ओरडून सांगतात की सोने वाढले किंवा सोने कमी झाले, पण सामान्य माणसाला वाटते की यात काही मोठा फरक नाहीये. जास्तीत जास्त पाचशे रुपयांची घट होईल किंवा दोन चारशे रुपयांची वाढ होईल, या पलीकडे काही घडत नाही असे लोकांना वाटायचे. सोन्याचे भाव खूपच वाढल्यामुळे लोकांनी खरेदीकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली होती. सोन्याच्या किंमती आता आपल्या आवाक्याबाहेर गेल्या आहेत असे समजून अनेकांनी सोन्याच्या बातम्या पाहणे देखील सोडून दिले होते. पण आज अचानक जे काही घडले आहे, म्हणजे काल मध्यरात्री जो निर्णय झाला त्या निर्णयामुळे सोन्याच्या किंमती पूर्णतः बदलल्या आहेत. त्यामुळे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे ताजे भाव जर तुम्ही आता पाहिले तर तुम्ही नक्कीच खुश व्हाल. ज्या लोकांनी सोन्याची आशा सोडून दिली होती ते देखील आता विचार करत आहेत. काही लोकांचे म्हणणे होते की सोने खरेदी करणे बंद करा, म्हणजे भाव आपोआप कमी होतील. काही जण तर स्पष्टपणे म्हणत होते की आता सोन्याचे काय करायचे आपल्याला. पण सरकारने या परिस्थितीकडे लक्ष दिले आणि एक मोठा निर्णय घेतला. आता एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, कारण फक्त भाव ऐकून जर तुम्ही व्हिडिओ बंद केला तर तुमचे नुकसान होऊ शकते. यामागचे कारण असे आहे की बाजारात काही ठराविक मोठे गुंतवणूकदार आहेत जे एका दिवसात करोडो रुपयांचे सोने खरेदी करतात. जेव्हा किलोमध्ये सोने खरेदी केले जाते तेव्हा त्याचा परिणाम संपूर्ण मार्केटवर होतो. जर एखाद्या मार्केटमध्ये काही मूठभर लोक इतक्या मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करत असतील तर सर्वसामान्य ग्राहकांसाठी सोने उपलब्ध राहत नाही. याचाच अर्थ सोन्याची मागणी वाढते आणि मागणी वाढली की त्याचा पुरवठा कमी होतो. मार्केटचे साधे गणित आहे की जेव्हा एखाद्या वस्तूची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा त्या वस्तूचा भाव आपोआप वाढत असतो. सोन्याचा जो हा फुगा तयार झाला होता तो अशाच मोठ्या गुंतवणूकदारांमुळे होता का याची पडताळणी झाली आणि त्यामध्ये सोन्याच्या भाव वाढीमागचे खरे कारण समोर आले. ते कारण मोडीत काढण्यासाठी सरकारने नवीन नियम लागू केले आणि त्यामुळेच आज सोन्याचा भाव बदलला आहे. या कारणांच्या खूप तपशिलात जाण्याची गरज नाही, पण हे जर तुम्ही थोडक्यात समजून घेतले तर सोने चांदीच्या व्यवहारात तुमचे कधीच नुकसान होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी. अनेक देशांमध्ये सध्या युद्ध आणि तणावाची परिस्थिती होती. अमेरिकन डॉलर मजबूत झाला होता आणि भारतीय रुपया काहीसा कमकुवत झाला होता. लोकांना वाटत होते की याचाच परिणाम सोन्यावर होत आहे, पण देशांतर्गत काही लोकांनी मोठ्या प्रमाणात केलेली साठेबाजी हे देखील एक मोठे कारण होते. दिवाळीच्या सुमारास आणि डिसेंबरमध्ये प्रचंड खरेदी झाल्यामुळे सोन्याने एक लाख चाळीस हजारांचा टप्पा पार केला होता. पण आता मार्केटने स्वतःचे करेक्शन घ्यायला सुरुवात केली आहे. मार्केट वेळोवेळी स्वतःला सुधारत असते आणि आज नेमके तेच पाहायला मिळत आहे. आता आपण सुरुवात चांदीने करत आहोत. चांदीचा कशा पद्धतीने हालचाल झाली आहे, चांदीमध्ये कशा पद्धतीने उलाढाल झाली, काय झालं आहे पहा. आता चांदी ही जी होती जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपये, दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा टप्पा हा एकतीस डिसेंबरच्या आधी म्हणजे दोन हजार पंचवीस संपण्याच्या आधी म्हणजे तीस डिसेंबरला चांदीने गाठला होता. खरं तर हा चांदीच्या बाबतीतला हा मोठा उच्चांकच म्हणावा लागेल.
पण चांदीमध्ये जी घसरण सुरू झाली ती घसरण सुरुवातीला दोन लाख चाळीस हजारापर्यंत आली, त्यानंतर तीच घसरण दोन लाख पस्तीस हजारापर्यंत आली आणि तीच घसरण दोन लाख तीस हजारांवर येऊन आजचा ताजा भाव जर बघितला तर दोन लाख अडतीस हजार रुपये प्रति हजार रुपये प्रति किलो चांदी आज विकली जात आहे. म्हणजेच एका हिशोबाने जवळपास चांदी दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचा जर हिशोब आपण केला तर साधारणपणे सात ते आठ हजार रुपये स्वस्त आज मिळताना झालेली आहे. आता ही झाली चांदीचा विषय. आता खरा विषय महत्त्वाचा असतो सोन्याचा. आता सोन्याच्या अठरा कॅरेटपासून जर आपण सुरुवात केली बघायला तर अठरा कॅरेट सोनं दहा हजार तीनशे बासष्ट रुपये आहे प्रति ग्रॅम. म्हणजेच एका तोळ्याला जर हिशोब केला तर एक लाख तीन हजार सहाशे वीस रुपये हे जे सोनं आहे अठरा कॅरेट ते तुम्हाला मिळू शकते. बावीस कॅरेट सोनं हे दागिन्यांसाठी वापरलं जातं, पण त्याआधी चोवीस कॅरेटचा भाव आपल्याला पाहावा लागेल, कारण की त्याच भावावरून सगळ्या गोष्टी फिरत असतात. आता तो चोवीस कॅरेटचा जो भाव आहे तर तो आज आहे तेरा हजार पाचशे पन्नास प्रति ग्राम. म्हणजेच एका दृष्टीने जर आपण हिशोब केला तर एका तोळ्याचा जर चोवीस कॅरेटचा भाव जर आपण बघितला तर तो आहे एक लाख पस्तीस हजार पाचशे रुपये. आता हाच सोन्याचा जो भाव होता डिसेंबर तीस रोजी जो भाव होता तर तो भाव होता साधारणपणे एक लाख चाळीस हजार रुपये. त्यानंतर तो एक लाख बत्तीस हजार पर्यंत आला होता. त्यानंतर तो पुन्हा एक लाख छत्तीस हजार पर्यंत आला आणि तो पुन्हा आज एक लाख पस्तीस हजार पाचशे पर्यंत आलेला आहे. म्हणजे साधारणपणे साडेतीन हजार रुपयांची घसरण याच्यामध्ये झालेली पाहायला मिळाली. आता बावीस कॅरेटचा जर हिशोब आपण करायला गेलं तर बावीस कॅरेटचा आजचा ताजा भाव आहे बारा हजार तीनशे प्रति ग्राम. म्हणजेच एका तोळ्यासाठी जर बावीस कॅरेटचा जर हिशोब आपण करायला गेलं तर एक लाख तेवीस हजार रुपये प्रति तोळा हे बावीस कॅरेट सोने विकले जात आहे. आता सध्याचे जे भाव आहेत ते तुमच्या हिशोबाने योग्य आहेत का? सध्याचे भाव आता खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? नक्की कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला आहे, त्यामुळे याला कुठलाही आर्थिक सल्ला म्हणून तुम्ही घेऊ नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.